Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
भाजपा जैन प्रकोष्ठ प्रदेश कार्यकारिणी सदस्यपदी अशोकजी सालेचा यांची निवड. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवाराच्या प्रचाराच्या निमित्ताने प्रदेश समन्वयक मेघ गांधी, प्रदेश सचिव तथा हातकणंगले लोकसभा समन्वयक प्रीतम बोरा व कोल्हापूर शहर अध्यक्ष प्रितेश कर्नावट तसेच इचलकरंजी भाजपा शहर अध्यक्ष अमृतमामा भोसले, शहर शिवसेना अध्यक्ष भाऊसो आवळे, विनोद कांकानी, ओमजी पाटणी, पदम खाबिया, माजी नगरसेवक दिलीप मुत्ता, भाजपा जैन प्रकोष्ठचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष संदीप भंडारी यांच्या अध्यक्षतेखाली विधानसभा समन्वयक अभय बाबेल त्यांच्या निवासस्थानी बैठक पार पडली. सदर बैठकीमध्ये गतगट विसरून महायुतीतील प्रत्येक पक्षातील कार्यकर्त्याला सोबत घेऊन मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी व त्यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याची निर्णायक भूमिका बजावावी यासाठी बैठक पार पडली. या बैठकीमध्ये इचलकरंजी शहरातील यशस्वी उद्योगपती, दानशूर व्यक्तिमत्व, समाजातील एक उत्तम व्यक्तिमत्व, उपकार ग्रुपचे सर्वेसर्वा श्री अशोकजी सालेचा यांची भाजप जैन प्रकोष्ठ प्रदेश सदस्यपदी प्रदेश सचिव प्रीतम बोरा यांच्या आग्रहाने निवड जाहीर करण्यात आली. या निवडीचे पत्र प्रदेशाध्यक्ष संदीपजी भंडारी यांच्या हस्ते देण्यात आले. अशोकजी सारख्या कोहिनूर हिऱ्यामुळे इचलकरंजी शहर भाजपा जैन प्रकोष्ठची ताकद दुप्पट झाली असल्याचे गौरवोद्गार प्रीतम बोरा यांनी काढले. यावेळी सालेचा परिवाराकडून सर्व उपस्थितांचे स्वागत करण्यात आले. या निवडीनिमित्त आचार्य श्री आनंद युवा मंचने अशोकजींचे बुके देऊन अभिनंदन केले. त्यानंतर प्रदेशाध्यक्ष संदीपजी भंडारी यांनी जैन समाजाचा हरहुन्नरी सदस्य, आचार्य श्री आनंद युवा मंचची मुलुक मैदान तोफ योगेश भळगट यांच्या मनीयोग फूड पॉईंट अँड गिफ्ट शॉपीला भेट दिली. यावेळी जैन प्रकोष्ठचे सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.